नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, 2026मध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबाची लागवडी करायची आहेत. काही शेतकऱ्यांनी 2025मध्ये गुलाबाची लागवडी केलेली आहे. काही शेतकऱ्यांचे प्लॉट अगदी 2 किंवा 3 वर्षाचे. बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाब शेतीमध्ये खत व्यवस्थापन जमत नाही, पाणी व्यवस्थापन जमत नाही आणि त्याचा परिणाम शेतकऱ्यांना जे आर्थिक उत्पादन आहे, उत्पादन मिळत नाही. एक्झॅक्ट माल टायमिंगवर मार्केटवर जात नाही आणि शेतकऱ्यांचे त्यामध्ये पैसे होत नाही. आता चालूमध्ये तुम्ही पाहिलं, बऱ्याच शेतकऱ्यांचा माल मार्केटमध्ये आणि बाजार थोडेसे डाऊन आहेत आणि मागच्या 2 ते 3 महिन्यापूर्वी शेतकऱ्यांचे चांगले पैसे झाले. शेतकऱ्यांनो, <clears throat> त्यासाठी आपण ओपन प्रक्षेत्रावरील गुलाब शेतीवर तिसरं जे चर्चासत्र आहे, 17 जानेवारी 2026, वार शनिवार, गाव बोरकरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी होते. शेतकऱ्यांनो, या चर्चासत्रामध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. कोणते शेतकरी गुलाब शेती करू शकतात, गुलाब लागवड करत असताना जमिनीचा प्रकार कसा पाहिजे, त्याला हवामान कसं पाहिजे, ज्यावेळेस लागवड करताय तर दोन बेडमधलं अंतर असेल, दोन रोपातलं अंतर असेल किंवा ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करताय त्यावेळेस त्याला बेसल डोस व्यवस्थापन कसं पाहिजे, त्याला कोणती जैविक खतं वापरली पाहिजेत, संपूर्ण मार्गदर्शन एका छताखाली मिळणार आहे. गुलाब लागवडीपासून ते अगदी मार्केटपर्यंत, मार्केटचा अभ्यास कसा करायचा, कोणत्या सणासमारंभाला गुलाबाला मागणी चांगली असते, गुणवत्तापूर्ण उत्पादन गुलाबाचं कसं घ्यायचं, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी कोणकोणत्या खतांचा ते विद्राव्य खतांचा त्यामध्ये वापर करायचा, कोणत्या संजीवकांचा त्यामध्ये वापर करायचा, शेतकरी ज्यावेळेस गुलाब शेती करतोय तर खरंच शेतकऱ्यांना गुलाब शेती परवडते का, संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या चर्चासत्रामध्ये मिळणार आहे. लवकरात लवकर आपली सीट या ठिकाणी बुक करा. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, माझ्यास तुम्ही संपर्क करू शकता आणि या चर्चासत्रामध्ये सहभागी होऊ शकता. शेतकऱ्यांनो, या चर्चासत्रामध्ये महाराष्ट्रातनं असंख्य गुलाब उत्पादक शेतकरी येत असतात. शेतकऱ्यांमध्ये एक चर्चा चर्चा होत असते की बाबा कोणत्या भागामध्ये कोणती व्हरायटी लावली जाते. सांगलीचे काही शेतकरी असतात, कोल्हापूरचे असतात, तुमचा नाशिकच्या काही भागातील शेतकरी या चर्चासत्रामध्ये सहभागी होत असतात आणि शेतकऱ्यांमध्ये एक चर्चा होत असते. आपण महाराष्ट्रामध्ये प्रथमच घडतंय की आतापर्यंत शेतकऱ्यांना गुलाब शेतीवर कोण चर्चासत्र भरवत नव्हतं आणि तेच पहिल्यांदा आपण भरवतोय की तिसऱ्या वेळेस शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपण चर्चासत्र भरवतोय. मागच्या चर्चासत्राला बऱ्याच शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला आणि शेतकऱ्यांच्या कमेंट येत होते की बाबा कृषी विज्ञान केंद्र ज्यावेळेस प्रदर्शन असतं त्यावेळेस तुम्ही चर्चासत्र घ्या, जेणेकरून आम्हाला यायला सापडेल. कृषी विज्ञान केंद्र बारामती त्यापासून अगदी 25 मिनिटाच्या अंतरावरती हे चर्चासत्र आपलं 17 जानेवारीला भरते. लवकरात लवकर आपली सीट बुक करा आणि या चर्चासत्रामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.